हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कासव घरी ठेवण्याचे फायदे काय व त्याचे प्रकार किती, ते कोणत्या दिशेस ठेवावे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर कासवाचे महत्त्व केवळ फेंगसुईमध्येच नाही तर हिंदू पौराणिक कथांमध्येही आहे. सागर मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने पवित्र ग्रंथानुसार कासवाचे रूप धारण केले. पुतळे योग्य स्थितीत असल्यास शुभेच्छा आणि सकारात्मक कंपन देत असतात. पाण्याच्या भांड्यात किंवा लहान कारंजात कासव ठेवल्याने त्यांचे परिणाम वाढतात आणि पाणी कासवाचे घटक एकत्रितपणे सुंदर आहेत आणि घरात भरपूर सकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देतात. तर वास्तू कासव घरी ठेवण्याचे फायदे काय आणि कासवाचे प्रकार किती? तर कासवाचे प्रकार हे पंधरा आहेत आणि घरी ठेवण्याचे घरामध्ये ठेवण्याचे फायदे जर म्हणाल तर तुमच्या घराला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवण्यासाठी कासवाला समोरच्या दरवाजाजवळ ठेवावे. कासवाला उत्तर दिशेला ठेवणे तुमच्या करिअरसाठी फायदेशीर आहे. वचनबद्ध वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी कासवाला पूर्व दिशेला ठेवावे व घरच्या वायव्य कोपऱ्यात कासव ठेवल्यास पितृपक्षांचे भाग्य वाढते. बिछानाच्या जर आपण वरच्या बाजूला कासव ठेवले तर तुमची चिंता दूर होईल आणि यामुळे निद्रानाश दूर होण्यास मदत होते. कासवांचे विविध प्रकार, साहित्य, आकार आणि रंग आपल्या जीवनाच्या विविध पैलूंमध्ये कार्य करतात. तर पंधरा प्रकार म्हणजे ते कोणते? तर पहिलं म्हणजे धातूचे कासव, नंतर लाकडी कासव, नाणीसह कासव, हेमॅटी हेमॅटाईट कासव, त्यानंतर क्ले कासव, त्यानंतरून हिरवे कासव, काळा कासव, लाल कासव, मादी कासव, क्रिस्टल कासव, मातीचे कासव, पिवळा कासव, निळा कासव, जांभळा कासव आणि शेवटी शांततेचे प्रतीक पांढरा कासव. तर या प्रकारे पंधरा कासव जे आहेत तर हे आपण घरामध्ये ठेवणे चांगले असतात. प्रत्येकाचं अगदी वेगळं वेगळं महत्त्व आहे, प्रत्येक कासवाचं वेगळं वेगळं महत्त्व आहे. तर भगवद्गीतेचा अध्याय श्लोक भगवद्गीतेचा जो दुसरा अध्याय आहे श्लोक अठ्ठावन्न सांगतो की जो कासव आपले सर्व अवयव आपल्या कवचात कसे काढून घेतो त्याप्रमाणे जो वस्तूमधून इंद्रिय आपले काढून घेऊ शकतो तो दैवी ज्ञान स्थापित करू शकतो. हिंदू धर्मात कासव हा भगवान विष्णूंचा दुसरा अवतार आणि त्याला कूर्म अवतार देखील म्हटले गेलेले आहे. इतिहासाच्या आणखी खाली जाऊन जर आपण पाहिले तर भगवान विष्णू आपल्या ग्रहाला विनाशांपासून वाचवण्यासाठी सतयुगात कासवाच्या रूपात प्रकट झाले होते. तर भगवान विष्णूने कासवाच्या रूपात मंदार पर्वत आपल्या पाठीवर धरला होता. तर लोकांना वाटते की वास्तू कासव खूप आपल्याला आनंद देते, समृद्धी देते, तर ते आपण योग्य त्याची दिशा चुनली पाहिजे व योग्य दिशेने जर ते आपण ठेवले तर अगदी आपल्याला पाहिजे जेवढे फायदे तेवढे भेटतात. तर काही कासव माती किंवा राळ यांसारख्या मातीच्या पदार्थापासून बनलेले जे असतात आणि त्यांना मध्यभागी ईशान्य आणि दक्षिण पश्चिममध्ये स्थान दिले पाहिजे. त्यानंतरून पितळी रंगाच्या वास्तू कासवांसाठी इष्टतम दिशा उत्तर पश्चिम किंवा दक्षिण पश्चिम आहेत. लाकडी वास्तू कासव पूर्व किंवा दक्षिण दिशेला ठेवायचे आहे. सर्वोत्तम परिणामासाठी लाकडी कासव फक्त पूर्वेकडील दिशेने ठेवले पाहिजेत. लिव्हिंग रूममध्ये ठेवल्यावर कासव कुटुंबाच्या आनंदात आणि शांततेत योगदान देते, तर सकारात्मक ऊर्जा पसरते. या व्यतिरिक्त चांगले परिणाम मिळण्यासाठी तुम्ही विशिष्ट दिशेने आय आयटमची संख्या वाढवू शकता. शक्ती वाढवण्यासाठी वास्तू कासवाला धबधबा, मत्स्यालय किंवा पाण्याच्या वैशिष्ट्याजवळ ठेवायचे आहे. हे तुमच्या कुटुंबाचे आरोग्य राखते आणि आरोग्याच्या दिशेने ठेवल्यास विविध रोगांचा आपल्याला सामना करावा लागत नाही. जर तुम्ही चिंताग्रस्त असाल तर कासव पलंगाच्या बाजूला तुमच्या डोक्यावर ठेवा. हे सर्व प्रकारच्या चिंता कमी करण्यास मदत करते आणि निद्रानाश बरा करते. जर तुमच्या मुलांना झोपायला त्रास होत असेल तर त्यांच्या पलंगाच्या शेजारी एक वास्तू कासव ठेवा. कासवाला उत्तर दिशेला ठेवल्याने तुमच्या नोकरीत लवकरच यश मिळते. काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी तुम्हाला स्पष्ट वृत्ती आवश्यक आहे. अशा स्थितीत का वास्तू कासवांचे तोंड पूर्व दिशेला ठेवा. इतर वस्तूंसोबत कासवांची मूर्ती ठेवल्याने तुमच्या घराला शांतता आणि सुसंवाद वाटू शकतो. वास्तूनुसार कासवाची मूर्ती भेट म्हणून प्राप्त करणे भाग्यवान आहे. गिफ्टेड कासवांचे आकडे अशा प्रकारे तुमचे उत्पन्न आणि व्यवसायांच्या संधी वाढवतात. कासवांच्या मूर्तींच्या नकारात्मक प्रभावांपासून आणि अप अप्रिय प्र परिस्थितींपासून तुमचे रक्षण होते. तुमच्या घरात कासव योग्य दिशेला ठेवल्यास नशीब तुमच्या वाट्याला येते. वास्तू कासवांची योग्य स्थिती तुम्हाला जास्त काळ जगण्यास मदत करते आणि कारण ते दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. तर आर्थिक समस्यांसाठी कासव कासवाची आपण काही टिप्स पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे वास्तूनुसार कासव घरात ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे एखाद्याचा आत्मविश्वास आणि वय वाढू शकते. म्हणूनच जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा आत्मविश्वास कमी आहे आणि त्यामुळे तुम्हाला कामात नवीन संधी मिळत नाही, तर धातूचे कासव तुमचे नशीब बदलू शकते. कासवाच्या वास्तू टिप्स तुम्ही लक्षात ठेवा की कासवाला त्या ठिकाणी ठेवा जिथे तुम्ही तुमचा जास्त वेळ घरात घालवता.
कासवाला पाण्याने भरलेल्या भांड्यातच ठेवा आणि उत्तर दिशेला ठेवा. घराच्या उत्तर दिशेला कासव ठेवल्यास मुलांची एकाग्रता सुधारण्यास मदत होते. जर तुम्ही काही कारणास्तव असे करू शकत नसाल तर वास्तू घराच्या वायव्य कोपऱ्याची शिफारस करते. घराच्या वायव्य कोपऱ्यात कासव ठेवल्याने मुलाचा मेंदू तीक्ष्ण होण्यास मदत होते. तर यानंतरून आपण पाहूया की घरात जे कासव आहे ते कधी ठेवावे, म्हणजे कधी घेऊन यावे. तर वास्तुशास्त्राने बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार यासारखे आठवड्याचे दिवस तुमच्या घरात कासव ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिवस सुचवले आहेत. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी तुम्ही कासव घरामध्ये ठेव आणू शकता व ठेवू शकता. तसेच जर पाहिले तर आपले एक पंडित असतात, त्या पंडितांकडून एक त्या दिवसाची दिवसामधली शुभ वेळ काढून घ्यायची आहे. शुभ वेळ त्यांना विचारायची आहे व त्या वेळेनुसार तुम्ही कासव ठेवू शकता. त्यानंतरून क्रिस्टल कासव आपल्या आपल्या घरी ठेवण्याचे फायदे काय तर ते आपण पाहूया. वास्तूनुसार घरात क्रिस्टल कासव असणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. त्याचे काही मनोरंजक फायदे येथे आहेत ते आपण पाहूया. प्रथम आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्रिस्टल कासव एक आश्चर्यकारक सजावटीचा तुकडा आहे आणि आपल्या घराला मोहक बनवते, म्हणजे दिसायला ते अगदी छान दिसते. क्रिस्टल कासव तुमच्या घरात समृद्धी आणि संपत्ती आणते. हे मुळात आर्थिक यश आकर्षित करते. कासव आयुर्मान वाढवण्यासाठी ओळखले जाते. घरातील रहिवाशांचे भावनिक आरोग्य स्थिर करण्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. हे मुळात नकारात्मक ऊर्जा दूर करते. ताणतणाव, चिंता आणि नकारात्मक भावना कमी करण्यास मदत करत असते. घरी क्रिस्टल कासव ठेवून तुम्ही तुमच्या मुलांना यशस्वी होण्यास मदत करू शकता, कारण क्रिस्टल वास्तू एकाग्रतेला चालना देण्यासाठी उत्कृष्ट आहे आणि प्रगतिशील मानसिकतेला पाठिंबा देऊन विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना मदत करते. तर हे रहिवाशांना संपत्ती आणि विपुलता आकर्षित करण्यासाठी देखील ओळखले आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. तर यानंतरून आपण पाहूया की जी लोकांना प्रश्न पडतात काही, तर ते पाहूया. जसे काही आपल्या संपत्तीसाठी वास्तू कासव ठेवण्यासाठी योग्य दिशा कोणती, तर वास्तूनुसार कासवाच्या मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असले पाहिजे, कारण कुबेर आणि धनांचा स्वामी या दिशेचा प्रभारी आहे. म्हणून आपल्याला म कासवाच्या मूर्तीचे जे तोंड आहे तर ते उत्तरेकडे असले पाहिजे. त्यानंतरून वास्तू कासव सब सौभाग्य आणतात का, तर फेंगसुई आणि वास्तू प्रणालीमध्ये कासवांना भाग्यवान प्राणी म्हणून पाहिले जाते आणि त्यांना भाग्यवान मानले जाते.
त्यानंतरून वास्तू कासव घरी कुठे ठेवायचे? तर क्रिस्टल किंवा मातीच्या कासवांच्या मूर्तीसाठी नैऋत्य कोपरा ही उत्तम उत्तम दिशा आहे आणि हॉलच्या आग्नेय कोपऱ्यात कासवाची लाकडी मूर्ती ठेवता येते. त्यानंतरून वास्तू कासव हे नशिबांचे आकर्षण आहेत का? तर होय, कासव हे नशिबांचे प्रतीक आहे आणि दहा हजार वर्ष आनंद देणारे चिन्ह आहे. कासव जगाला वाहून नेतो, प्रचंड संयम आणि प्रजनन आणि जीवनाचे प्रतिनिधित्व करतो. तर संपत्तीसाठी वास्तू कासव ठेवण्यासाठी योग्य दिशा कोणती हे आपण पाहिले आहे. घरासाठी कोणती वास्तू कासव योग्य आहे? तर वास्तूप्रमाणे पांढरा वाघ, काळा कासव, हिरवा ड्रॅगन आणि लाल फिनिक्स यांसारख्या प्राण्यांच्या मूर्ती देखील भाग्यवान मानल्या जातात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कासवाचे पंधरा प्रकार पाहिले आहेत. ज्याची तुम्हाला गरज आहे तो तुम्ही निवडून तुमच्या घरामध्ये आणू शकता व ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.